परंपरा कशासाठी आहे? तर आपण या संप्रदायामध्ये ज्याच्यासाठी पदार्पण केलंय तो विषय यथार्थ आपल्याला व्यवस्थित समजला पाहिजे. इतरत्र आपण दृश्यामध्ये फसलो नाही पाहिजे. मार्गदर्शकाची पण जबाबदारी आहे, दृश्यामध्ये फसवायचं नाही. जे दिसतंय ते सगळं खोटं आहे आणि जे दिसत नाही ते आपण आहोत. आपण आता व्यक्त असताना सुद्धा अव्यक्त स्थितीमध्येच आहोत याची जाण झाली पाहिजे. पहिला म्हणजे आपला प्रपंच आपल्याला वाटला नाही पाहिजे. प्रपंच प्रपंच आहेच नाही. प्रपंच एक झाला होताही वार्ता समूळ मिथ्या, पुढे होईल कदा कल्पांती घडेना. जे आपल्याला दृश्याच्या घराकडे जात असताना अडचण निर्माण करतंय तो प्रपंच आहे, संसार आहे आणि तो खोटा आहे पूर्ण. हा प्रपंच हा खोटा शास्त्र निवडीला, पण पाहिजे साक्षीला सद्गुरू. तो सद्गुरू असतील तर कळत. स्वरूपाच्या घराकडं आड जाताना आपल्याला हे दृश्य गोचर जगत फसवतं. त्याच्यामध्ये आपण इकडं प्रगती करायला गेलो का इकडं अधोगती होती. चौऱ्याऐंशी लक्ष योनी फिरून फिरून इथं आता आलेलो आहे. अकस्मात तिन्ही गोष्टी आपल्यासाठी घडलेल्या आहेत. विवेक चुडामणी ग्रंथामध्ये सांगितलं, दुर्लभम सर्वमेव देवानुग्रह हेतुकम. एक मनुष्यत्व मिळणं अवघड आहे, मिळालं आपल्याला. मुमुक्षुत्व निर्माण झालं आपल्यामध्ये. झालं म्हणण्यापेक्षा आपल्यात निर्माण केलेलं आहे. जवळजवळ जेवढे बी आता अग्रेसर आहेत ना त्यांना कोणतरी धरून नेलेले, ते काय राजी खुशीने नाही आलेले माळ घालायला. तुकाराम महाराज म्हणजे किती वेळा जन्म यावे किती व्हावे क्वचित, म्हणून हा जीव भेला असं नाही. आपल्यावर कोणाची कृपा झाली, संतांची देवाची कृपा झाली, कोणतरी आपल्याला माळ मी घालतो, चल बाबा बाबाकडे, चल बाबा बाबाकडे घेऊन गेलेले आपल्याला. गेल्यानंतर आता आपल्याला एकच गोष्ट आहे, अव्यक्त स्वरूपामध्ये राहायचंय. वास्तविक व्यक्त अव्यक्त निर्गुण साकार जगत देव देव सोडून बाकीच्या सगळ्या गोष्टी, ग्रंथ संत हे सुद्धा मिथ्या आहेत सगळे. आपण पण मिथ्या आहोत. पण हे कळण्यासाठी आपल्याला इथे मिळाले चान्स, तर त्या चान्सचा उपयोग करून घेतला पाहिजे. महाराष्ट्रामध्ये आपण फक्त त्याच्या पुरतं मर्यादित बोलू. आपल्याला आपल्या गाव आणि घर पण नाही सुधारत आहे, जगाचं जाऊ द्या. महाराष्ट्रामध्ये आपले जे आपण ज्या संप्रदायाचे पायी झालेलो आहे त्यांना आणीबाणी लावली तर ती गोष्ट सत्य. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात ग्रंथ आहेत सत्य, पण ते सत्य कधी वाटते ज्यावेळेला त्याचा अनुकरून अनुभव घेऊन जो माणूस कृतकृत्य होईल त्यावेळेला म्हणता येतात ग्रंथ सत्य नाही. तर लोकांच्या कल्पना असं झाल्या ते फक्त बोलायचं आहे आणि सांगणारे बी असलेच. आता कलियुग आहे, आता कुठं असं राहिले का, मग हे सांगायला तुम्ही आपण राहिलेले का? आपल्याला जाताना प्रपंच नाहीये, न झाला प्रपंच आहे परब्रह्म. अहम सोहम ब्रह्म कळले. अहम जो आहे ना आपला तो खरा ब्रह्म आहे. पण त्या अहम वेगळी स्वरूपाचा अहम मी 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 आलेला आहे. एरवी सर्वांच्या हृदय देशी मी अमुक आहे, ती चैतन्य वस्तू आहे, ती आपण आहे. आणि आपल्या सगळं जगत जगत जरी दिसलं असतं, अलंकार जरी वेगवेगळे असलं तर सोनं एक आहे, मातीच्या भिंती अनेक आहे, रांजण सुगडे, पण अधिष्ठान एक आहे. तसं आपलं अधिष्ठान एक आहे. हे कळून घेण्यासाठी हे पुण्यतिथी आहे.
आणि कधी करणार आहे? निष्काम कर्मयोग घडेल तेव्हा. इतर संप्रदाय लोकांकडे वैराग्य आहे, निष्काम कर्म करतात, पण त्याच्यामध्ये निष्काम करणारे अगदी थोडे, बाकी सगळे सकाम दृष्टीपटलावर येण्यासाठी. आपण पण कोणाचं पाठीराखण करतो, कोणाला अनुमोदन देतो? बाबा म्हणतात तुम्ही अनुमोदन दिलं चांगल्या विषयाला, त्याबद्दल तुमचे शतशः धन्यवाद आहेत, श्रीपाद बाबांचं वाक्य आहे. आणि बाकीचे लोक अनुमोदन देत नाही, संप्रदायिक म्हणून घेतात. ज्ञानेश्वर महाराजांच्यावर जीवन समर्पण केलेलं आहे, तरी पण ज्ञानेश्वरांनी त्यांच्यावर कृपा केली नाही का? तर ते तेवढे अनन्य नाही. हे शंभर टक्के उत्तर आहे. जो अनन्य जाईल त्याचं कल्याण होतं. आपण गावोगाव फिरतो, असा प्रत्येक एका गावामध्ये एक तरी अशी व्यक्ती भेटते आपल्याला जी अनन्य आहे ना, तिला जाता जाता शेवटच्या क्षणाला सुद्धा अनुग्रह भेटतो. मग तो कसाही असू द्या पूर्वीचा, पण तो अनन्य आहे. आणि ते म्हणतात तुमचं पाप ताप राहिले, कशाचं पाप राहिले, पुण्य राहिले, जर संप्रदाय कळाला तर, नाहीतर मग सगळ्या गोष्टी तुमची देवपूजा सुद्धा पाखंडामध्ये गणली गेलेली आहे. आणि ज्याला ज्ञान भेटलेलं आहे, आळंदी पंढरपूर तीर्थ तीर्थक्षेत्र तिथं जायचंय, पण कोणी जायचंय हे महत्वाचं आहे. हा, डॉक्टर हॉस्पिटलमध्ये डॉक्टरनी जायचंय आणि दुसरं कोणी जायचंय, पेशंटनी जायचंय. निरोगी माणसाला तिथं न्यायचं नाही, लहान निष्पाप बालकाला न्यायचं नाही, जो व्यवस्थित आहे त्याला नाही न्यायचं, जो रोगाने पछाडलाय त्याला न्यायचंय डॉक्टरकडं. आणि डॉक्टरनी पण हॉस्पिटलमध्ये जायचंय पेशंट नीट करायला, बाकीचे उद्योग करायला नाही जायचं. आणि उदास वृत्तीने सगळं कर्म करायचंय. एखाद्या माणसाला मुलगा झाला तर डॉक्टर बाहेर येतो सांगायला लगेच, हो मुलगा झाला तुम्हाला. ज्याला मुलगा झाला तो हसतो, पण डॉक्टर कधी हसला नाही, पेढे कधी वाटले नाही त्यांनी. आणि कुणी संपलं तर तोच निरोप सांगायला येतो तुमचा पेशंट गेलाय. ज्याला सांगितलं तो रडतो, पण डॉक्टर कधी रडलेला? याचं नाव आहे भक्त ऐसे जाणा जे देही उदास. आणि कर्म करताना प्रापंचिक माणसापेक्षा सुद्धा ज्ञानी भक्त अजून कसोशीने प्रयत्न करील परमार्थामध्ये, संसारामध्ये सुद्धा. उदास म्हणजे उगाच पडल्या मोकळा जाऊन कुठं तरी त्याला उदास नाही म्हणत. सगळे कर्म करताना उत्साही राहणार आहे तो, हा, कारण ते कर्म त्याला हरिरूप वाटणार आहे, ब्रह्मरूप वाटणार आहे. आपले मध्य बाबा एक वाक्य सांगत असतात, अज्ञानात केलेला परमार्थ आहे ना तो प्रपंच आहे, आणि ज्ञानात केलेला प्रपंच सुद्धा परमार्थ आहे. धन्य पुण्य रूप कैसा झाला संसार, देव आणि भक्त तुझा नाही विचार. कोणाला अनुमोदन द्यायचं, कशात राहायचे, कोण जोडीदार आहेत आपले, सत्व रजतम आहे ज्याच्या अंगी, हेच गुणी जग वाया गेले. सात्विकतेचा सुद्धा टेम, आम्ही भक्त आहे काय उपकार करत नाही कोणावर, त्याची म्हणून आहे साधू जगी विटंबना बाजू, किंवा आपण एक साधू झाले हे काय वाया गेले. प्रत्येक जीव त्याच्या क्रममुक्तीप्रमाणे प्रवास करतो, पण एखाद्या देवाची कृपा होते झट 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 या जन्मात, आणि ज्याला या जन्मात मोक्ष प्राप्त करायचा त्याला भगवंताची शक्ती देतो. कोट्यावधी जन्माची कर्म एका जन्मात त्याला क्लिअर करून जायचंय. पाप ताप ही संप्रदायाची भूमिका आहे, वारकरी संप्रदायाची भूमिका आहे. हो, इथे म्हणतात तरी कीर्तनाचे नटनाचे जे नासिले व्यवसाय प्रायश्चित्ताचे, भक्ताला प्रायश्चित्त करावं लागत नाही. त्याच्या दृष्टीने सगळं मिथ्या आहे. सगळ्या मिथ्यामध्ये चांगले काही नाही, वाईट बी काही नाही. तरी कीर्तनाचे नटनाचे जे नासिले व्यवसाय प्रायश्चित्ताचे, जे नामच नाही पापाचे ऐसे केले. आपल्याला भीती भोकाडी, पाप लागल पुण्य लागल, कधी होणार तो माणूस तसा? त्याला दिवस रात्र त्याच गोष्टीची हँडलिंग करायची. बाहेरच्या धर्मामध्ये जाऊन बघा, जर त्याला पेटवायचं असेल ना, सारखं त्याच गोष्टीचं हँडलिंग आहे, दुसरं काय बाकीचे नादी लावायची कामच करायची नाही. आणि ज्याला स्वतःच हित कळतं ना तो पण कशाच्या नादी लागणार. सत्वगुण सुद्धा बाधक आहे, रजगुण सुद्धा बाधक आहे, तमगुण बाधक आहे. पण ज्याला ज्ञान झालं त्याचे विषय सुद्धा हरिरूप आहे आणि याचा परमार्थ सुद्धा कर्मकांडामुळे तत्वज्ञान न जाणल्यामुळे पाखंड स्वरूपाचा आहे. बस आपल्याला सर्वांना ही गोष्ट कळून भेटलेली आहे, कळालेली आहे. आता एक वाक्य मी एका कीर्तनात आता परवाच्या दिवशी ऐकलं, ते म्हणजे ज्याला जागा आहे ना त्याला हित कळत नाही, आणि ज्याला हित कळत आहे ना तो जागा नाही. बघा, आपल्याला बाबांनी जाग केले पण आपल्याला हित कळत नाही, आणि ज्याला हित कळतंय ना तो जागा नाही, झोपलेल्या धडपडतोय. आपलं कर्म चांगलं होतं, साधूची भेट झाली, मुमुक्षुत्व भेटलं, साधूंची भेट झाली. यांच्या मालिक या बंडोबाबांच्या ग्रुपमधल्या लोकांचा फोन येतो कधी कधी. तिथं जाण्याचा योग आला मला, बंडोबाबांच्या ग्रुपमध्ये जाण्याचा योग आला. ते म्हटले आपल्या संप्रदायाचं, आपल्या मालिकेचं काम श्रीपाद बाबांनी जसं केलं तसं आजपर्यंत कोणी आज बागायत कोणी केलं नाही. म्हणजे बंडोबाबांच्या फोटो बरोबर आम्ही श्रीपाद बाबांचे, रामदास बाबांचे फोटो ठेवतो म्हणजे पूजायला. आम्हाला अनुग्रह नाही, पण आपल्या मालिकेचं कार्य त्यांनी केलेले. असे बलभीम बाबांच्या मालिकेमधल्यांचा पण फोन येतो. पहा त्या बलभीम बाबांचा जरा आपल्या संप्रदायाचे कच्चा चिठ्ठा खोला आणि पहा जरा ज्ञानेश्वरी वाचा. कोणाच्या बरोबर फोटो काढण्यात आपल्याला लय भूषण वाटतं. अरे आपल्या बरोबर आले पाहिजे. हा मुन्ना आणि आम्ही एकदा गेलो होतो ब्रह्म याच्यावर गिरनारवर. किती हजार काय रे त्याच्या गिरनारच्या दहा हजार एवढे उंचीवर गेलो.
दहा
तिथं सूर्य असा जवळ दिसायला लागला. तर हा लागला सूर्याबरोबर फोटो काढायला. तो कोणता काढतो फोटो? तो सेल्फी.
सेल्फी.
मी म्हटलं तुझ्यापेक्षा सूर्याला आनंद वाटेल, माझा गुरुबंधू एवढ्या उंचीवर आलाय, माझ्या सोबत फोटो काढतोय. त्याच्यानंतर ह्या पठ्ठ्याला मिळाले म्हणून बाकीचे सगळे हेंडके दिसते. हा, ते मनुला मिळालं, इक्ष्वाकूला भेटलं, इतर राजांना भेटलेलं होतं, सूर्याला सांगितलं आपल्याला भेटलं, आणि आपण बसायची चिवडा चिवडा करत. आपण आपलं कर्तव्य केलं पाहिजे. मिळाले ना ते टाकण्याचं काम करायचंय. कीर्तन करायची तर ज्ञानाचे दिवे लागले पाहिजे. आपले मॅसेज आपणच टाकायचे. आमचं कीर्तन आहे, तुमचं कीर्तन. किती देहबुद्धी ठासून गुरुजी बघत नाही का ह्या गोष्टी? गुरुजीला सांगता नाही का? त्याची कान उघडणी नाही करता येत का? हा, स्वतःच भूषण नाही घालायचं जगामध्ये. पाडवी महत्व वडिलांचे, सांप्रदायिक परंपरेला किंमत दिली पाहिजे. त्यामुळे देहबुद्धी राहते. तुम्ही म्हणा तुम्हाला आपल्याला का राग येतो त्यांचा? त्यांच्यावर आपलं प्रेम आहे निश्चित, म्हणून राग येतो. देहबुद्धी फरकटून जाऊ नका.
नाश पावाल. मिळालेलं सगळ्यात विष आहे, विष. मी देह समजणं हे सगळं विष आहे. या विषापासून बाजूला झालं पाहिजे. या विषात शिव हलाल दाखवलेला आहे. ते नाम आपल्याला भेटलेले, पार्वतीला मिळालेले. एक भगवान शंकर किंवा भगवान कृष्ण सोडून जगात दोन नाही. दोन महात्मे, दोन महात्म्याची नेहमी एक एक मिनिटाची तीस तीस मिनिटाची क्लिप असते. राधा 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 कहो तुम्हारा कल्याण हो जाएगा. दुसरे शंकराचार्य सांगतात, अरे राधा भी कृष्ण ही है, कृष्ण राधा पर वेगळे नाही आहे, ती पण कृष्णच आहे. पण तू राधा म्हणलं तरी चालेल, कारण देव काय म्हणतात ज्ञानेश्वरीमध्ये, त्यांनी कोणाची उपासना केली तर माझी होती, पण त्यांची तशी बुद्धी नाही. तुम्ही मुळाला बघा, आपलं कल्याण होईल. असो कीर्तनाची वेळ झालेली आहे. मी माझं परम भाग्य समजतो. अशा संप्रदायात आपला जन्म झाला. आपल्या बाबांच्या बरोबर असणारे सगळे दिग्गज महात्मे त्या तोला मोलाच्या तेवढ्या तीव्रतेने कार्य करतात, पळतात. त्यांच्या सोबत बसण्यात उठण्यात आपल्याला आनंद वाटतो. आपण आपलं सत्कर्म करत राहायचं, नदी पळत राहते, आपण आपलं कल्याण करत राहायचं. कोण आला आणि कोण गेला याच्याशी पण आपल्याला घेणं नाही. आपण आलो ना, आपल्याला सद्बुद्धी दिली देवाने, त्यांचं बॅड कर्म पाप भाग्य कैसे नसरेची कर्म आणि त्यामुळे नकळेची वर्म. अरे मुला, मिळालेल्या गोष्टीचा वेळेचा एक एक माऊली म्हणतात, रिकामा अर्ध घडी राहू नको. आहे डोक्यात आपल्या क्षणोक्षणी हाची करावा विचार. का म्हणे घडी घडीने साधावी. प्रत्येक वाक्याचा विचार करून आपला वेळ घालवायचे. अगदी वेळ कमी सोपानरावांशी बोलायचं कधी म्हणून बाबा आता आपलं काय, ते म्हणजे आता एक एक दिवस कट करायचा, आपला सगळा कार्यक्रम झालेला आहे. आपण एक एक दिवस कट करायचा, सत्कर्मामध्ये राहायचं म्हणजे आपली वृत्ती. सत्कर्मात राहिलो तरी तेच आहे आणि प्रपंचात राहिलो तरी तेच आहे, पण आपल्याला ते आवडणारच नाही, कारण आपल्याला लागलेली ना गोडी त्या गोष्टीची. रामरसाची चवी आनरस रुचती केवी. अशा प्रकारे बंडोबाबांची पुण्यतिथी, संतांच्या पुण्यतिथी ह्या आपल्या कल्याणासाठी आहे, आपल्या हितासाठी. आपण हजर राहणं हे आपल्या कल्याणाचं आहे. कोणी कोणावर मेहरबानी करत नाही, उपकाराची भाषा कोणी कोणावर करायची नाही. हा तेवत असणारा दिवा आपल्याला प्रकाश देतो आपलं कल्याण करण्यासाठी. मी माझं परमभाग्य समजतो. गाडगे बाबा, झुंझुने बाबा, आपल्या मालिकेतले सगळे मान्यवर, आपले आवटे बाबा आहे, माऊली आनंद माऊली, शिवादादा यांच्या सोबत राहून राहून मी इथपर्यंत आलो आणि त्यांच्या योगाने कळलं ते पेपर तपासलं, पास केलं म्हणजे पास झालं. असो प्रस्ताविक किंवा हेतू सांगायला मी एवढा मोठा नाही, पण आहे. पण कारण का आपल्याला जे कळालं ते आपण ओरडून सांगितलं पाहिजे. ऐकू नाही तर नाही ऐकू नाही तर बहिरेच आहेत लोक. कीर्तन करणारे मुके आणि ऐकणारे बहिरे आहेत म्हणून परिणाम होत नाही. ही जर दोन्ही चांगली असते ना तर जगाचं कल्याणच झालं असतं. पण हे दोघांनी जास्त संप्रदायाचं नुकसान, हे नेहमी ऐकायला पण यांच्यात काहीच परिणाम नाही. तर गायकवाड काय म्हणतात, त्यांची कानपूर लाईन बंद आहे वाटतं, वाजत असे बोंब पण कोणी नाही कधी काही, पण आपलं सगळं बरं होतं म्हणून आपण इथपर्यंत असो. बंडोबांची पुण्यतिथीच्या निमित्ताने दोन शब्द त्यांच्याबद्दल बोलण्याचा योग आला. मी माझं परमभाग्य समजतो. मी शरीर नाहीये हे ध्यानात ठेवून बोलायचं आहे आपल्याला, पण बोलण्यासाठी शरीर दिलेलं आहे, त्याचा सदुपयोग झालाच पाहिजे. असं झालेली सेवा बंडोबांच्या, श्रीपादबाबांच्या, रामदासबाबांच्या, कुंडली बाबांच्या आणि गुरुवारी गोविंद बाबा गाडगे तसेच तुम्ही सर्व मान्यवर ज्ञात अज्ञात असणारे महाराज यांच्या सर्वांच्या चरणास सुपूर्द करून माझ्या वाणीला इथे विराम देतो. जय हिंद.